हा नमस्कार. बावन्नाव्या विज्ञान प्रदर्शन अ, साळुंखे हायस्कूल या ठिकाणी सुरू आहे आणि आमच्या अ, शिक्षण विभागाचे शिक्षण विस्ताराधिकारी सन्माननीय अ, गोंधळी साहेब हे आलेले आहेत. त्यांच्यासोबत अ, वाघमारे सर, त्याचबरोबर आमचे अ, मित्र चव्हाण सर, कोळी सर हे आहेत आणि विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी आणि इथलं प्रत्यक्ष बावन्नावं अ, पाटण तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन हे इथं कसं व्यवस्थापन आहे का, विद्यार्थी किती येत आहेत, त्याचे प्रशासनाचा एक भाग म्हणून अ, साहेब इकडं आहेत. तर अ, गोंधळी साहेब नमस्कार. आपण एज्युकेशनल चॅनल बांधव ग्रुप या चॅनलवर आपण बोलत आहात. अ, तर बावन्नावं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन अ, आपल्या सर्व टीममार्फत राबवलं जात आहे. तर अ, आपण अ, सन्माननीय दीपा बोरकर मॅडम असतील किंवा या शाळेचे प्रिन्सिपल, सर्व विज्ञान शिक्षक, पाटण तालुक्यातील प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, अ, सर्व शिक्षणप्रेमी आणि पालक यांच्या वतीनं इथं बावन्नावं अ, विज्ञान प्रदर्शन सुरू आहे. तर या निमित्तानं अ, तुमच्यासोबत असणारे सर्व मंडळी इथं आहेत, अ, पदाधिकारी, अ, अधिकारी आपल्या शिक्षण विभागाचे. तर गोंधळी साहेब, आपण बोला या संदर्भात, या प्रदर्शनासंदर्भात. कैलासवासी ज्ञानेश्वरराव साळुंखे विद्यालय पाटण या ठिकाणी प्रदर्शन गेल्या वर्षी तळमावले या ठिकाणी होतं, काकासाहेब कोरे विद्या या ठिकाणी अ, तळमावलेला, तर अ, पाटणच्या नगरीतच सुरू आहे. तर अ, गोंधळी साहेब, आपण बोला या संदर्भानं की आपलं मनोगत, प्रशासनाला सूचना, विद्यार्थ्यांना संदेश, शुभ संदेश.
सातारा जिल्हा परिषद शिक्षण विभाग पंचायत समिती पाटण यांच्या संयुक्त विद्यमानं कैलासवासी ज्ञानेश्वरराव साळुंखे high school junior college Patan या ठिकाणी बावन्नावं विज्ञान प्रदर्शन तालुक्याच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे.
हां हां
आणि या विज्ञान प्रदर्शनामध्ये इयत्ता सातवी ते आठवी तसेच काही स्वयंस्फूर्तीनं काही शाळांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे.
हां बरोबर.
आणि खरोखरच या पाटण तालुक्याचा जर नैसर्गिक परिसर जर बघितला तर या अतिशय दुर्गम आहे.
हं. दुर्गम आहे, अतिदुर्गम.
या पाटण तालुक्याची रचना जर बघितली तर तारळे भाग कुठं, ढेगवाडी कुठं, कोयना कुठं, अशा विविध दऱ्याखोऱ्यातून या ठिकाणी आमचे जे बाल वैज्ञानिक आहेत या वैज्ञानिकांनी जी काही छोटी छोटी उपकरणे या ठिकाणी बनवून आणलेली आहेत ती खरोखरच प्रेरणादायी आहेत.
हं.
आणि या प्रदर्शनातून खरोखरच येणाऱ्या विद्यार्थ्यांना काहीतरी घेता येईल असं हे विज्ञान प्रदर्शन या तालुक्याच्या ठिकाणी आमच्या पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी आदरणीय बोर बोरकर मॅडम यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी साकार होत आहे. आणि या विज्ञान प्रदर्शनाचा जास्तीत जास्त लाभ तालुक्यातील सर्व शाळातील विद्यार्थ्यांनी घ्यावा अशी मी त्या असा मी त्यांना आवाहन करतो.
ओके, धन्यवाद साहेब. आपला बहुमूल्य वेळ काढून आपण प्रतिक्रिया दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
हां, तर इकडं विज्ञान प्रदर्शनासाठी अ, इकडं आलेले विद्यार्थी आहेत. अ, आपण अ, पाहूया. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोट या ठिकाणून वाहतूक आणि दळणवळण या संदर्भानं इकडं परीक्षण बी सुरू आहेत, परीक्षक आलेले आहेत. तर आमचे गुरुवर्य इकडं आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन आलेले आहेत. अ, नमस्कार सर. अ, आपण कोणतं साहित्य आणलेलं आहे? अ, बोला.
आपल्याला माझे नाव श्रीकांत सोनटक्के, मी आता सहावीत.
मोठ्यानं बोलायचं. हां. हं.
इकडे आपण जलमार्ग आहे. या जलमार्गापासून आपण मान मा माणसे पण नेऊ शकतो व आपल्याला काही गरज लागली तर आपण.
लाईट चिटकावा सर. ओके ओके, छान बनवलं आहे. Okay, very good. वाहतूक आणि दळणवळण या संदर्भानं अ, बनवलेलं जे साहित्य आहे ते आपण इकडं पाहू शकतो. घोट शाळेतील हे विद्यार्थी आहेत आणि सन्माननीय भुसारे सर हे अ, विज्ञान शिक्षक आहेत आणि सहभागी आयुष शरद सावंत आणि हर्ष श्रीकांत सोनटक्के आणि मार्गदर्शक भुसारे सर, मुख्याध्यापिका जमादार मॅडम. खूप छानपैकी घोटमधून आलेला आहात. अ, तर तुमच्या या उपक्रमासाठी शुभेच्छा. ओके, कसं आहे दाखवा.
रोबोट प्रश्न विचारा रोबोटला.
प्रश्न विचारायचे का?
हा, प्रश्न विचारा सर, विचारा तुम्ही तुमच्यातर्फे.
हां.
हा.
What is your name?
विकिपीडियानुसार गुगलने भाषांतर केलेले your name हा दोन हजार सोळाचा जपानी ॲनिमेटेड काल्पनिक चित्रपट आहे, जो कोमिक्स वेव फिल्म्सद्वारे निर्मित आणि तोहोद्वारे वितरित केलेला माकोतो शिनकाई लिखित आणि दिग्दर्शित आहे.
तर अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलवडी येथील अ, विद्यार्थ्यांनी बनवलेलं सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती या संदर्भात आपण अ, बोलूया या विद्यार्थ्याशी. नमस्कार सर, आपले विद्यार्थी इकडं उपकरण घेऊन आलेले आहेत. तर अ, दीदी, आपण काय बनवलं आहे आपल्या शाळेतील उपकरणाच्या संदर्भानं माहिती द्या. आपण
मी हे नैसर्गिक शेती.
नाव सांगा सर्वप्रथम, आपण कुठून आलेला आहात?
माझे नाव आर्या संदीप कदम. मी प्राथमिक केंद्र शाळा बेलवडी खुर्द या शाळेमधून आले आहे.
बरं बरं अ, काय बनवलं आहे आपण साहित्य विज्ञान प्रदर्शनामध्ये?
मी नैसर्गिक शेती बनवलेली आहे.
हं, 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 हं.
मी ह्याच्यात कोणत्याही रासायनिक रासायनिक खताचा वापर न करता मी पशुधनावर आधारित हे खत वगैरे सर्व बनवलेलं आहे व तेच मी माझ्या शेतीला वापरत आहे.
हं.
व इथे मी माझ्या घराच्या इथे मी एक मी एक वरती पाईपलाईन जोडलेली आहे व जेव्हा पाऊस पडेल तेव्हा या पाईपलाईनमधून जे पाणी इथे साठते ते ह्या खालच्या टाकीत जाते व तिथून जेव्हा जेव्हा उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते तेव्हा आपल्याला खूप वणवण करावी लागते.
बरं. हं.
त्याच्यामुळे हे जे पाणी आहे ते मी ठिबक सिंचनद्वारे माझ्या शेतीला व माझ्या घराला वापरते.
ओके ओके छान. तुम्ही अ, पर्यावरण स संवर्धन केलेलं आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, रोजगार निर्मिती, पाण्याचा वापर कमी आणि छानपैकी पशुसंवर्धन टिकावं यासाठी छानपैकी उपक्रम केलेला आहे. खूप छान. अ, आपले मार्गदर्शक सरांचंही नाव आपण सांगा दीदी.
मार्गदर्शक सरांचे नाव कोळी सर.
सर कोळी सर यांनी मार्गदर्शन केले. कोळी सर, आपण या संदर्भानं बोला की विद्यार्थी हे ग्रामीण भागातून येत असतात आणि तालुक्याच्या ठिकाणी, पाटण तालुका तसं पाहिलं तर दुर्गम आहे आणि दु डोंगराळ आहे, खूप पाऊस असतो. असं म्हणतात की इकडं गावापर्यंतसुद्धा रस्ते नाही आहेत, परंतु आता चांगले झालेत. परंतु दुर्गम परिस्थितीतून हे विद्यार्थी आणत असताना आपल्याला आणत असताना आपल्याला काय वाटतं? हे भावी संशोधक आहेत आणि हे खूप भविष्यात आपलं नाही का भविष्यकाळातील संशोधक किंवा शास्त्रज्ञ होणार आहेत. तर आपण या संदर्भानं नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय शेती तुम्ही हा उपक्रम इथं राबवलेला आहे, मॉडेल तयार केलेला आहे. तर या निमित्तानं आपण कसं गाईडलाईन केलं किंवा विद्यार्थ्यांना कसं या स्पर्धेत तुम्ही आणलेलं आहे प्रदर्शनामध्ये? बोला. हां, बोला की आपण म्हणजे कसं म्हणजे विद्यार्थ्यांना तुम्ही प्रोत्साहित कसं केलं की जेणेकरून हे विद्यार्थी पुढं टिकावेत किंवा स्पर्धेत यावेत या संदर्भानं. ओके, शुभेच्छा द्या दोन दोन शब्दात. कोळी सर आहे. हां, बोला की. तर या प्रदर्शनासाठी खूप खूप शुभेच्छा असं म्हणा. हां, ओके. कोळी सर इथं नाही का इथं बोलायला थोडंसं हे आहे कारण परीक्षण चालू असल्यामुळं सर आपण म इथं शांततेचं गरज आहे. तर धन्यवाद कोळी सर. ओके.
खाली ठेव. त्यांना माहिती आहे सरांना.
ओके.
माहिती सर काय.